सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु रोजच्या जेवणामध्ये हिला ॲड कसं करायचा हा सर्वात मोठा पडणारा प्रश्न आहे. त्यासाठीच आजची ही रेसिपी तुमच्यासाठी. आज आपण सोयाबीनपासून मस्त असा पौष्टिक आणि झटपट तयार होणारा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहे. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतका चविष्ट हा नाश्ता तयार होतो. मुख्य म्हटलं तर ह्या नाश्त्यासोबत आपल्याला कुठल्याही चटणीची सुद्धा आवश्यकता लागणार नाही आणि अजिबात जास्त काही भांड्यांचा सुद्धा पसारा होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता हा जो नाश्ता आपण तयार करणार आहोत ना, तो ज्वारीचं पीठ वापरून तयार करणार आहोत. आता जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ, चपातीसाठीचं जे गव्हाचं पीठ असतं ते घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. तर एक वाटी ज्वारीचं पीठ, सेम वाटीने आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी रवा, जाड बारीक कुठलाही चालेल, काहीच हरकत नाही. आता सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. तर दही या ठिकाणी मी फ्रेश वापरलेलं आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. जर तुम्हाला दही या ठिकाणी स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर सेम वाटीने आपण एक वाटीभर सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. आता जसं जसं पाणी लागेल तसं तसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मध्यम घट्ट हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना यामध्ये दही वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा दह्याऐवजी तुम्हाला ताक वापरायचं असेल तर ताकसुद्धा वापरू शकता. तर आता हे सर्व जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेले आहे आणि आपल्याला 5 मिनिटासाठी हे झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये जो रवा घेतलेला आहे ना तो छान असा व्यवस्थित भिजला जातो. यासाठी आपण हे झाकण ठेवून 5 मिनिटासाठी साईडला ठेवून, किंवा अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर आपल्याला हे मुरत ठेवण्याची सुद्धा गरज नाही. त्यापूर्वी इथं आता आपण सोयाबीन घेतलेली आहे. मी एक वाटीभर सोयाबीन ही 10 मिनिटापूर्वी साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता सोयाबीन आपली छान व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता ही आपल्याला पिळून काढायची आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असते,
व्हिटॅमिन आणि प्रथिनेसुद्धा आपल्याला सोयाबीनमध्ये पाहायला मिळते.
शरीराला निरोगी ठेवण्यासाठी प्रथिने हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे सोयाबीन खाल्ल्याने शरीराला मुबलक प्रमाणामध्ये प्रथिने मिळतात. सोबतच आहारात नियमित जर ह्या सोयाबीनचे सेवन केले तर आपल्याला हाडांच्या कमजोरीपासून सुद्धा आराम मिळतो. आता सोयाबीन आपण छान व्यवस्थित पिळून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सोयाबीन टाकून घेऊया. सोबतच आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं. आता हे मिश्रण आपल्याला पाणी न टाकता छान व्यवस्थित असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, काहीसं ह्या पद्धतीमध्ये. तर आता हे आपण जरा वेळसाठी साईडला ठेवून देऊया. त्यापूर्वी आपण जे मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं सुरुवातीला ते सुद्धा छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. रवासुद्धा छान व्यवस्थित फुलला आहे आणि मिश्रणही बरंचसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या टाकणार आहोत. त्यात मी कांदा घेतलेला आहे बारीक कापून, थोडासा टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर आपण जे सोयाबीनचं मिश्रण जाडसर वाटून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्या वापरायच्या असेल तर त्यासुद्धा वापरू शकता, पालक वापरू शकता, मेथी वापरू शकता किंवा वाटाणा घालायचा, गाजर घालायचा तर ते सुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्यासोबत इथे मी बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे. काही सुके मसाले यामध्ये घालून घेऊया. त्यात मी पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धने पावडर टाकलेली आहे. त्यासोबतच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि सर्व जिन्नस छान एकजीव करायचे आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे बरंचसं घट्ट आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. त्यापूर्वी आपल्याला हे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे आणि तेलाची फोडणीसुद्धा घालायची आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर प्रत्येक आईला पडणारा प्रश्न म्हणजे मुलांना टिफिनमध्ये द्यायचं काय, नाश्त्याला बनवायचं काय. तर तुम्ही हा मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्याला बनवू शकता किंवा इतर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला चहासोबतसुद्धा हा नाश्ता खाऊ शकता, मस्त लागतो. आता हे सर्व जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेले आहे. आता यावरतून तेलाची कडकडीत फोडणी घालून घेऊया. तर एक पळीभर तेल घेतलं, तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं, जिरं मोहरी आणि पाव चमचा हिंग टाकलं. आता ही तेलाची फोडणी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे बरंचसं घट्ट आहे, यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. आता ह्या मिश्रण भिजवण्यासाठी असं काही आपल्याला पाण्याचा जो अंदाज आहे हा परफेक्ट घ्यायचा नाही, तर अंदाजानेच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी जी आहे ना ती थोडीशी पातळसर ठेवायची आहे. आता हे जे मिश्रण तयार झालेलं आहे ना यापासून तुम्हाला इडली बनवायची असेल किंवा उत्तप्पम बनवायचा असेल किंवा डोसे बनवायचे असेल तर तुम्ही तेही बनवू शकता. डोसे बनवण्यासाठी हे जे मिश्रण आहे ना हे थोडंसं आपल्याला पातळ करावं लागणार आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि मस्त असं हे पातळ मिश्रण तयार करून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि लगेचच आपल्याला याला वाफवायचं आहे. तर आपल्याला हे नॉनस्टिक पॅनवरती असं वाफवून घ्यायचं आहे किंवा इडली पात्रात जरी तुम्ही हे वाफवून घेतलं तरीही चालेल, परंतु याला आपण छान फोडणी घालणार आहोत आणि फोडणी घातल्याच्या नंतर आपल्याला हे वाफवायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाव चमचाभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. बऱ्याच जणांना इथं प्रश्न पडतो की यामध्ये खाण्याचा सोडा वापरलाच पाहिजे का, तर तुम्हाला इथे स्किप करायचा असेल तर स्किप करू शकता, परंतु खाण्याचा सोडा जर तुम्ही घातला नाही हा जो नाश्ता आपण तयार करणार आहोत ना तो अगदी जास्त असा जाळीदार होणार नाही, फुलणार नाही, यासाठी यामध्ये मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. त्यानंतर इथे मी छोटासा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, चमचाभर तेल यावरती टाकून घेतलेलं आहे. त्या पॅन आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यात मी अर्धा चमचाभर पांढरे तीळ आणि जिरं मोहरी घातली आणि तयार केलेले जे मिश्रण आहे ना ते आपल्याला यावरती पसरवून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे मोठा नॉनस्टिक पॅन असेल तर सर्वच मिश्रण तुम्ही एकदाचसुद्धा पसरवू शकता. आता साध्या तव्यावरती जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं तेल जास्त टाकावं लागणार आहे.
कारण आपलं जे हे मिश्रण आहे ना हे साध्या तव्यावरती चिकटण्याची शक्यता असते यासाठी. आता काही मिनिटांसाठी याला झाकून ठेवूया, छान अशी वाफ काढून घेऊया. वरची जी बाजू आहे ही पूर्णपणे जोपर्यंत कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान वाफवायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही. मध्यम किंवा मंद गॅसवरती आपल्याला छान असं खरपूस आणि खमंग दोन्हीही बाजूंनी आपण भाजून घेऊया. एक चमचाभर तेल मी यावरतून घातलेलं आहे आणि छान दोन्हीही बाजू आपल्याला अगदी मस्त असा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी झटपट होतो, अगदी मस्त हा लागतो नाश्ता. तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल खालची जी बाजू आहे अगदी खरपूस भाजली गेलेली आहे. आता सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा आपण हे नाश्त्याचे बन आहे ना ते तयार करून घेणार आहोत. आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे आणि कुठल्या शहरामधून तुम्ही ही रेसिपी बघत आहात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर सर्व जे बन आहे ते मी तयार करून घेतलेले आहे. तर रंग पहा काय मस्त असा सुरेख आलेला आहे. खरपूस असे हे जे बन आहे ते मी भाजून घेतलेले आहे. सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा मी बन तयार करून घेतलेले आहे. सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता आरामात बनवू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होईल इतका सोपा आणि झटपट हा नाश्ता आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मुलंसुद्धा आवडीने खातील इतका टेस्टी हा नाश्ता तयार झालेला आहे. आणि ह्या नाश्त्यासोबत आपल्याला वेगळी कुठली चटणीची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. भरपूर साऱ्या भाज्या आणि फोडणी घातल्यामुळे चटणीशिवाय हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता किंवा जर खायचाच असेल तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दह्यासोबत हा नाश्ता खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसोबत हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. मस्त असा कट करून घेतलेला आहे. एकदम साधी, सिंपल, सोपी, बनवायला टेस्टी, खायला तितकीच पौष्टिक आपली ही नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. आवडली असेल तर जरूर ट्राय करून पहा आणि कळवायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.